नमस्कार सोलापूरकर. सोलापुरात 100रावं नाट्यसंमेलन पार पडत आहे. त्याची जय्यत तयारी तर सुरू आहे. संमेलन हे कशा पद्धतीचं असावं आणि संमेलनामध्ये काय काय प्रोग्राम होणार आहेत, संमेलन कुठं होणार आहे याची समस्त सोलापूरकरांना माहिती व्हावी. संमेलनाचं चाललंय काय या शीर्षकाखाली आपण आज संपूर्ण नाट्यसंमेलनाच्या या कार्याचा लेखाजोखा घेणार आहोत. नमस्कार. अखिल भारतीय नाट्य संमेलन 100वे या ठिकाणी प्रमुख कार्यवाह दादा साळुंखे आज आपल्याला या संबंधात माहिती देणार आहेत. आपण दादांना विचारूया. दादा, हे जे ऐतिहासिक नाट्यसंमेलन सोलापुरामध्ये 100रावं पार पडतंय, तर ह्याची रूपरेषा कशी असणार आणि हे संमेलन नक्की कुठल्या कुठल्या स्थळी होणार आहे?
नमस्कार. 100वं संमेलन हे सोलापूरला होतं आहे, याचं सोलापूरकरांचं भाग्य आहे. याचं कारण असं आहे की आपल्या सोलापूरचेच सुपुत्र माननीय डॉक्टर जब्बार पटेल हे 100व्या संमेलनाचे अध्यक्ष 3च वर्षापूर्वी निवडलेले गेले होते आणि ते संमेलनामध्ये सोलापूरला हे संमेलन होणं आणि सोलापूरचे स्वागताध्यक्ष संमेलनाध्यक्ष असणं फार एक दुर्लभसारखा योग आहे. आपल्याला हे संमेलन दिलं गेलं आहे. याला जरी विभागीय असं नाव दिलेलं असेल तरी या विभागात होणारं पण त्याच तोडीचं संमेलन हे असणार आहे.
तर सोलापुरामध्ये कुठल्या कुठल्या स्थळावरती, कुठल्या कुठल्या ठिकाणी असे कार्यक्रम होणार आहेत?
solapur एक आपण आगळावेगळा या ठिकाणी रचना केलेली आहे. संमेलन फक्त संमेलन म्हणजे उत्सव असं न होता संमेलनाने या रसिकांना किंवा कलाकारांना काय दिलं असं जर उद्या कोण विचारलं तर त्याचं उत्तर आपल्याकडं असावं. म्हणून आपण संमेलनपूर्व जवळपास 800 शिक्षकांना नाटक कसं बसवावं याचं प्रशिक्षण दिलं. ते फक्त शिक्षकच नाही तर युनिव्हर्सिटीचे प्राध्यापकांनासुद्धा त्यांच्या युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन तिथेही प्रशिक्षण दिलं आणि ते सगळे आनंदित आहेत. याच्यामध्ये एकच हेतू आहे की हे करत असताना नाटक कसं बसवावं आणि ज्या लोकांनी नाटकात बसवायचं आहे त्यांच्याकडे ते शास्त्र असावं, हा हेतू त्यामध्ये होता. मुलांना प्रशिक्षण देण्याचं हे पूर्वीपासून आपण करतोच आहोत. संपूर्ण महाराष्ट्रात नाट्य परिषदा हे बालनाट्य प्रशिक्षण घेतातच, पण हे प्रशिक्षण वेगळं यासाठी आहे की आपण मुलांना शिकवताना मुलं समजा कलाकार नाही झाले तरी ते रसिक तर होतील, ही तर आवड निर्माण होईल, असा एक हेतू यामागचा आहे. हे सोलापूरमध्ये 2 ठिकाणी आपण शहरामध्ये याचे विभाग पाडलेले आहेत. 21 तारखेपासून हुतात्मा स्मृती मंदिरामध्ये विविध स्थानिक कार्यक्रम, त्याच्यामध्ये बालनाट्य असतील, लोकनृत्य असतील, तत्सम कार्यक्रम आपण या ठिकाणी कराओकेसारखे काही कार्यक्रम देशभक्तीपर गीतांनी आपण सुरुवात करणार आहोत. असे भरगच्च कार्यक्रम करत असताना त्या दिवसाची संध्याकाळ जी असेल 7 वाजता आपण काही व्यावसायिक कार्यक्रमसुद्धा घेतलेले आहे. त्या व्यावसायिक कार्यक्रमाबरोबर आपण प्रायोगिक काही नाटकंसुद्धा आपण ठेवलेलं आहे. तर जवळपास 8 प्रयोग बालनाट्य सोलापुरातले आपण करतो. त्यामध्ये 2 उर्दूचे असतील, हे वेगळे पण त्याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे. त्यानंतर आपण मुलांना बघण्यासाठी एक चांगलं व्यावसायिक बालनाट्य असावं म्हणून मुंबईचं अलबत्त्या गलबत्त्या हे व्यावसायिक बालनाट्यसुद्धा आपण ठेवलं आहे. संख्या मुलांची जास्त आहे म्हणून आपण 2 प्रयोग त्याचे ठेवलेले आहेत, दुपार आणि सायंकाळ. त्यानंतर आपण मुलांना आवडणारा जो भाग आहे तो जादूचा आहे, त्यामुळे जादूगार रघुवीरचेही 2 प्रयोग आपण त्या ठिकाणी मुलांसाठी ठेवलेले आहेत. मुलं, प्रायोगिक आणि व्यावसायिक असे तिघांना आवडेल अशा पद्धतीचे कार्यक्रम आपण हुतात्मा स्मृती मंदिरामध्ये 21 तारखेपासून ते 28 तारखेपर्यंत तिथेही चालू राहतील. मुख्य जो आपला संमेलनाचा भाग आहे तो 27 आणि 28ला आहे. तत्पूर्वी आपण पूर्वसंध्या म्हणून काही कार्यक्रम आपण नाथकोटवर घेणार आहोत, जिथे एक भव्य रंगमंच आपण इथं उभा केलेला आहे.
किती बाय कितीचा आहे तो?
तो स्टेज आहे 80 बाय 40चा आहे, मोठा रंगमंच आहे.
अच्छा
तिथलं जर मांडवाची साईज जर आपण पाहिली तर सोलापुरात पहिल्यांदाच अशा पद्धतीचं सांस्कृतिक कार्यक्रमासाठी मांडव असणार आहे. तो जर्मन हँगिंग टाईपचा तो मांडव आहे.
अच्छा
त्याच्यामध्ये 132 फुटावर कुठेही मध्ये खांब असणार नाही आणि त्याच्या बाजूला असं मिळून 250 बाय 280 असं एक भव्य मंडप आपण त्या ठिकाणी घालतो.
अच्छा.
त्याचंही काम आता अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. त्या ठिकाणी मराठी बाणासारखे कार्यक्रम होणार आहेत. त्या ठिकाणी चर्चासत्र होईल. रसिक तयार करण्यासाठी काही करावं लागणार आहे का यावर सुद्धा परिसंवाद होणार आहे. आणि या परिसंवादामध्ये मुंबई पुण्याच्या बरोबरच सोलापूरचेही काही तज्ज्ञ लोकांना आपण याच्यात सहभागी करून घेणार आहोत. जी शोभायात्रा आपली निघणार आहे ती 27 तारखेला सकाळी निघेल. त्या शोभायात्रेमध्ये नाट्य क्षेत्रातले, TV सिरियलमधले, चित्रपटातले तिथला मार्ग आहे बलिदान चौकातून हे सुरू करतो आपण.
त्याचा काय मार्ग ठरलाय? अच्छा अच्छा.
जे हुतात्मांचं स्तंभ त्या ठिकाणी आहे त्या बलिदान चौकातून ते निघेल, मधला मारुतीपर्यंत येईल. मधला मारुतीनंतर माणिक चौक, माणिक चौकापासून आपण 1 नंबर शाळा जे दत्त चौक आपण म्हणतो तिथून ती नव्या पेठेमध्ये जाईल. नव्या पेठेतून ते पारशी स्ट्रीटपासून परत आपण लकी चौकात येऊ. लकी चौकातून हुतात्मा बागेच्या जवळून ते नारकोटपर्यंत, ते चार पुतळ्यापासून नारकोटला येईल, असं एक प्राथमिक आपण तो रूट काढलेला आहे त्याचा.
तर याचं सोलापुरातील नाट्य कलावंत आणि रसिकांना त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण काय काय प्रसिद्धीचं माध्यम केलेलं आहे?
तर थोडंसं बातम्याच्या स्वरूपातच आपलं हे चाललेलं आहे, पण आपण नक्की याचं गावामध्ये फ्लेक्स लावणे, त्या कार्यक्रम पत्रिकेचं आपण फ्लेक्स लावणे, अशा पद्धतीची वातावरण निर्मिती 20 तारखेनंतर आपण ते सुरू करणार आहोत. आणि सोशल मीडियाचा भरपूर वापर आपण याच्यामध्ये करणार आहोत. सोशल मीडियावर आता लोकांचं लक्ष जास्त आहे, त्यामुळे youtube चॅनल असतील, सोशल मीडिया असतील, यांना सगळ्यांना याच्यामध्ये आपण इन्व्हॉल्व करून एक मोठं भव्य
याच्यासाठी काय प्रतिनिधी वगैरे नेमलाय का तुम्ही बातम्या देण्यासाठी वगैरे?
असे वेगळे वेगळे प्रतिनिधी असे नाही, बातम्या तयार करणारे दोघं तिघं आहेत, त्याची एक समिती आता गठीत होईल आज किंवा उद्या. डिजिटलची वेगळी आणि याची वेगळी, आपण काय म्हणतो आपण वर्तमानपत्राची वेगळी, असे दोन आपण करतोय. त्याच्यामध्ये वर्तमानपत्रासाठी आपण एक समिती नेमलेली आहे, ते त्याचं काम अश्विनी तडवळकर आणि त्यांची एक टीम आहे ते करत आहेत. सोशल मीडियाची टीम आज उद्या फायनल होईल, ते सुद्धा आपण करू, कारण सोशल मीडिया इतकं प्रभावी माध्यम आता आहे, त्याचं नक्कीच आपल्या या संमेलनाला त्याचा फायदा होईल.
निश्चितच दादा.
हो सर,
दादा, मला सांगायला तुम्हाला आनंद वाटेल की माझं सोलापूर न्यूज चॅनल हे संपूर्ण या नाट्यसंमेलन 100व्या ऐतिहासिक नाट्यसंमेलनावर पूर्ण लक्ष ठेवून आहे आणि सगळ्या बातम्या ह्या तुम्हाला ह्याच्यावर पाहायला मिळेल. एक मला शेवटचा प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की या संमेलनामध्ये काही रुसवे फुगवे आहेत काय?
दुसरे फुगवे असू शकतात ना, तसं काय आता कसं होतं की हे संमेलन 100वं आहे, कोणाला वाटतं की मानपान मिळावं, पण आपल्या सोलापूरचे सर्वांनी आपण ठरवलेलं आहे की मी प्रमुख कार्यवाह म्हणजे माझ्या समितीतले नाट्य परिषदा जेवढ्या सोलापुरातल्या आहेत ते सगळेच प्रमुख कार्यवाह, कार्याध्यक्ष एलगुलवार सर आहेत ते सगळेच कार्याध्यक्ष, असं समजून खुर्ची मानपान याचा विचार न करता सर्वांनी काम करावं असं आपण पहिल्याच कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये जाहीर केल्यामुळं ते सर्वांनी ते मान्य केलेलं आहे. काही रुसवे फुगवे असतील तर त्याला आता इलाज नाही, वेळ कमी आहे. तुम्हाला मी बोलतो तेवढासुद्धा वेळ माझ्याकडे नव्हता खरं तर आता, पण मला आनंद वाटतो की एक शिवानंद चलवादीसारखा याच्यात संपादकीय काम करतो आहे आणि hanchate सर तुम्हाला पाठिंबा देत आहेत. अशा पद्धतीचं एक चॅनल सांस्कृतिक क्षेत्राकडे तुमचं लक्ष आहे. तुम्ही या माध्यमाचा आमच्या संमेलनासाठी जास्तीत जास्त वापर करून संमेलन यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करावा, तुमचं सहकार्य राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
दादा, समस्त सोलापूरकरांना आणि नाट्यरसिक सोलापूर नाट्यरसिकांना आपण काय सांगू शकाल?
मी स्वतःच भाग्यवान आहे. खरं तर 100व्या संमेलनाचा मी प्रमुख कार्यवाह होतो आहे, याचं मला भाग्य आहे. पण तुम्ही भाग्यवान आहात की 100व्या संमेलन ज्या नाट्य परिषदेची स्थापना 1905ला झाली आणि आज आपण 100व्या आपला जन्मही त्यावेळेला कोणाचा झाला नसावा, त्यावेळचे हे नाट्य परिषद आहे आणि त्या नाट्य परिषदेचं 100वं संमेलन हे सोलापूरला होतं आहे आणि आपण ते पाहतो. त्याचा एक वेगळाच इतिहास आपल्या सोलापूरकरांना मिळणार आहे. सर्व सोलापूरकरांचे जे काही आपले नाट्य कलावंत आहेत जिल्ह्यातले, त्या जिल्ह्यातले नाट्य कलावंत, शहरातले नाट्य कलावंत, कारण जिल्ह्यातसुद्धा आपण 5 शाखा आहेत, तिथंसुद्धा आपण 3-3 दिवसाचं छोटं मिनी उपसंमेलन म्हणून आपण घेतो आहे. तिथेही नाटक होणार आहे, तिथेही स्थानिक कलाकारांचे कार्यक्रम होणार आहेत, तिथेही नाट्य चित्रपटसृष्टीतल्या कलावंतांची एक संगीत रजनी होणार आहे. अशा पद्धतीचं भरगच्च कार्यक्रम जे महाराष्ट्रामध्ये जितकी संमेलनं होतील त्या संमेलनापेक्षा थोडंसं वरचढ आपलं संमेलन व्हावं याची आम्ही काळजी घेतलेली आहे. माननीय चंद्रकांतदादा पाटलांचा याच्यामध्ये जास्त मोठा वाटा आहे, त्यामुळे आम्ही संमेलन यशस्वी करू हे नक्कीच तुम्ही सर्वांनी या संमेलनात यावं असं आवाहन मी तुम्हाला करतो.
धन्यवाद दादा, नमस्कार.
जे नाटकामध्ये ज्यांनी आपलं आयुष्याचं योगदान दिलेलं आहे असे काही पुणे मुंबईच्या ठिकाणी असणारे दिग्गज जे आहेत, साहित्यिक असतील, नाटककार असतील, ते आपल्यासाठी इथे येणार आहेत. एक चर्चासत्र आपलं त्यांच्याबरोबर असणार आहे आणि या चर्चासत्रातून सोलापूरमध्ये जे नवोदित नाट्य कलावंत आहेत त्यांना उपस्थित होणारे रंगमंचाविषयीचे जे प्रश्न आहेत त्याच्याविषयी आपल्या इथं एक साधक बाधक चर्चा. या 100व्या नाट्यसंमेलनाचं आणखीन एक वैशिष्ट्य असं आहे की आपली जी 27 तारखेला नाट्यदिंडी निघणार आहे, या नाट्यदिंडीमध्ये जवळजवळ 110 प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळा आणि solapur विद्यापीठ यांचा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग आहे. आणि न भूतो न भविष्यती अशी ही नाट्यदिंडी आत्तापर्यंत कुठल्याही नाट्यसंमेलनामध्ये एवढी मोठी निघाली नसेल, एवढी मोठी नाट्यदिंडी आपल्या सोलापूरकरांना पाहायला मिळणार आहे. या दिंडीमध्ये अनेक दिग्गज असे नाट्यकलावंत येणार आहेत. त्याच्या आधी आपण एक युवकांसाठी एक मोटरसायकल रॅली जी सोलापूरमध्ये या नाट्यसंमेलनाविषयी एक साधक बाधक चर्चा करून ती सगळ्या प्रेक्षकांना कसं इथं आणता येईल यासाठी आपण एक रॅली मोटरसायकलची पण काढत आहोत. त्याचबरोबर मी या नाट्यसंमेलनाचा समन्वयक या नात्याने मी आपल्या या माध्यमातून सर्वांना सांगू इच्छितो की ही जी पर्वणी आहे 100वी ऐतिहासिक पर्वणी आहे. या पर्वणीचा लाभ सर्व परीक्षक, आपलं प्रेक्षक आणि रसिक प्रेक्षकांनी घ्यावा, नाट्यकलावंतांनी घ्यावा, सुजाण नागरिकांनी घ्यावा, साहित्यिकांनी घ्यावा, पत्रकारांनी घ्यावा, सर्व प्रशासन अधिकाऱ्यांनी घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. आपण सर्वजण याल अशी अपेक्षा करतो.